मंगळवेढाची पूर्ण आपली सफर झालेली आहे आणि मंगळवेढ्याच्या जवळच असलेलं हे पुरातन श्री काशी विश्वेश्वराचं मंदिर हे आता आपण करण्यासाठी चाललेलो आहे. अतिशय पुरातन असं हे मंदिर आहे. हेमाडपंथी बांधकाम शैलीचं असलेलं मंदिर आहे. हे पूर्ण मंदिराची तुम्हाला आता मी सफर घडवून आणणार आहे. चला तर आता या काशी विश्वेश्वर मंदिर याची आता आपण भटकंती करूयात आणि दर्शन घेऊयात या ठिकाणचं. काशी विश्वेश्वर मंदिराचे आता आपण आतमधून मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा सभामंडप पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला अतिशय पुरातन असे या ठिकाणी आपल्याला खांबावर असलेले हे नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी प्रथमतः आपल्याला गणरायाचं या ठिकाणी दर्शन घडत आहे. गणरायाच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला महादेवांची पिंड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच आपण या सभामंडपावर असलेला अशी आपल्याला नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता सभामंडपातून आपण आतमध्ये प्रवेश करूया.
श्री काशी विश्वनाथ मंदिरात प्रवेश केल्यानंतर प्रथमतः आपल्याला या ठिकाणी महादेवांचं वाहन नंदी महाराज या ठिकाणी आपल्याला प्रथमतः त्यांचं दर्शन होतं. अतिशय सुबक असे हे नंदी महाराजांची आपल्याला या ठिकाणी मूर्ती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण नंदी महाराजांचं दर्शन घेत असताना नंदी महाराजांच्या कानात आपण जे काय आपलं मागणं असेल महादेवांकडं ते प्रथमतः नंदी महाराजांच्या कानात सांगायचं आणि ते मागणं नंदी महाराज हे महादेवापर्यंत पोहोचण्याचं काम नंदी महाराज करत असतात. अतिशय सुंदर असं हे नंदी महाराजांची मूर्ती आपल्याला ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी गणरायांचे सुबक अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच पुढे आल्यानंतर हे मुख्य गर्भगृहाचे प्रवेशद्वार या ठिकाणी असलेले हे संपूर्ण नक्षीकाम आपण पाहतात. या ठिकाणी या खांबांवरती सुद्धा अतिशय सुरेख असं नक्षीकाम केलेलं आहे.
हा संपूर्ण नक्षीकाम असलेलं खूपच सुंदर असं मंदिर हे आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला कीर्तिमुख पाहायला मिळत आहे. कीर्तिमुखाच्या वरती आपल्याला या ठिकाणी गणेशपट्टी, गणरायांची या ठिकाणी मूर्ती पाहायला मिळत आहे.
काशी विश्वेश्वर मंदिराच्या ह्या बाहेरच्या बाजूने आता आपण पाहत आहात सगळं हे बाह्य मार्ग. या ठिकाणी हे काशी विश्वेश्वर.